नमस्कार.
नमस्कार
अं, तुमचा परिचय सांगा.
सर, मी केदार मार्तंड गहाणे, कोलारगाव येथील शेतकरी आहे.
बरं. अं, तुमचा मोबाईल नंबर?
आणि माझा मोबाईल नंबर आहे double eight zero double six zero six one zero seven. सध्या मी ज्या मका पिकामध्ये आहे, पंचवीस ते दिवसाच्या आतमध्ये थोडाफार किडीचा प्रादु अळीचा प्रादुर्भाव जाणवला होता मला.
अडी अळीचा प्रादुर्भाव होता. हं.
अळीच्या नियंत्रणासाठी आर एग्रीचे Mazor हे कीटकनाशक आणि त्याच्यासोबत टानिक म्हणून एकोणीसशे एकोणीसची फवारणी घेतलेली आहे.
घेतलेले.
जवळपास पाच ते सात दिवस, सात ते आठ दिवस झालेले आहेत.
बरं.
आणि या पिकात आपण जेव्हा औषधी फवारणी केली तेव्हा जी अळी होती आणि लगेच काही तासामध्ये बारा तासाच्या आतमध्ये जेव्हा पाहण्यात आलं तेव्हा अळी संपूर्ण नष्ट झालेली होती.
बरं.
आपण पाहू शकता अळी मेलेल्या अवस्थेत आपणास दिसून येईल. तर शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता आपण की या औषधाचा गुण इतका चांगला आणि आपल्याला रिझल्ट इतका उत्तम मिळाला आहे की अळी तर नष्ट झालीच झाली, त्याचबरोबर पिकाची वाढसुद्धा चांगली झालेली दिसून येत आहे. आणि आपण सुद्धा शेतकरी मित्रांनो या Mazor औषधाचा अळीच्या प्रादुर्भाव रोखण्यासाठी वापर केला तर खूप चांगला आहे. इतर औषधांच्या तुलनेत आपल्याला त्याचा खूप चांगला रिझल्ट मिळतो आहे. आणि म्हणून माझासुद्धा एक शेतकरी म्हणून आपण सर्व शेतकरी बांधवांना सल्ला असेल की आपल्या मक्याच्या भरघोस वाढीसाठी आणि अळीच्या नियंत्रणासाठी मेजरसारख्या औषधाचा वापर जर केला तर निश्चितच भविष्यात तुम्हाला त्याचा चांगला रिझल्ट दिसून येईल आणि आपल्या मकाचं चांगलं उत्पादनसुद्धा घेता येईल.
ठीक आहे, धन्यवाद भाऊ.
धन्यवाद.